नमस्कार, मी रचना लचके बागवे. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत शिवानी गोंधळ मॅडम, त्या गेले 27 वर्ष दूरदर्शनवर मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करतात. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगा. लहानपणापासूनच तुम्हाला मेकअप आर्टिस्ट व्हायचं होतं का? त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नमस्कार. मी शिवानी गोंडाळ. खरं तर मला अभिनयाची जास्त आवड होती. त्यामुळे मला अभिनय क्षेत्रात जास्त काम करायचं होतं. आणि अनावधानाने मी या क्षेत्राकडे वळली असंच म्हणाल. फक्त एवढंच की या क्षेत्राशी संलग्नच असा हे असल्यामुळे मी ते ह्या म्हणजे मेकअपमध्ये सुद्धा मी रमले. कारण या अगोदर मी अगदी वयाच्या 5 वर्षापासून मी नाटकांमधून कामं करत होते. माझी आई मिलमध्ये जॉब करायची. त्याच्यामुळे तिथे अनेक वेगवेगळे कार्यक्रम व्हायचे, नाटकं व्हायची. आणि तेव्हा अचानक एकदा असं झालं होतं की एक आर्टिस्ट छोटी मुलगी त्यांना हवी होती आणि तेव्हा मी मग तिथे पहिल्यांदा त्या स्टेजवर उभी राहिली होती अचानक. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू अभिनयाची आवड जोपासतच मी हौशी नाटकं केली, काही राज्यस्तरीय स्पर्धा केल्या. मग त्याच्यामध्येही मी अभिनयाचे काही प्राईज घेतले. आणि मग असंच हळूहळू करत करत मला माझ्या आई मिलमध्ये जॉब करत असल्यामुळे संपाचा तो काळ होता. आणि त्या दरम्यान मग असं होतं की अरे आपल्याला आता <chuckles> म्हणजे ह्याच्यातून तर तेव्हा म्हणजे आत्ता जसं आहे की आपल्याला अभिनयामध्ये भरपूर पैसा आहे किंवा लवकर मिळते संधी, तशी तेव्हा संधी मिळत नव्हती. मग त्यावेळेस आई म्हणायला लागली की इथून तर काही पैसे येत नाही, तुझेच पैसे जात आहेत, तर मग तू काय करशील, काहीतरी वेगळं कर. मग तेव्हा मी ITI मधून स्किन केअरचा हा सगळा डिप्लोमा केला होता, हेअर अँड स्किन केअर म्हणून. आणि मग त्याच्यातूनच मी हळूहळू काही वेगवेगळी कामांना सुरुवात केलं होतं. मग जसं त्याच्यामध्येही मला ब्युटीमध्ये जास्त आवड नव्हती, म्हणजे मॅनिक्युअर, पेडिक्युअर हे जे काही त्याच्याशी संलग्न आहेत, तर ते मला तेवढी आवड नव्हती. मग त्याच्यामध्ये मला मेकअप आवडायला लागला. मग मी माझ्याच तिथेच ज्या आमच्या शिक्षिका होत्या संपदा मॅडम, त्यांच्याबरोबर मी काही त्यांच्याबरोबर मेकअपसाठी बाहेर जायची, त्यांच्याबरोबर कामं करायची. आणि त्यातूनच मग हळूहळू वाटायला लागलं की नाही हे जास्त आपल्याला आवडते. आणि अनायसे असं झालं की ह्या क्षेत्रात वावरत असताना मी व्हॉइस ओव्हर करत होते, मी अनेक ठिकाणी परीक्षक म्हणून जात होते. आणि तेव्हाच माझी एका म्हणजे दूरदर्शनचे मिस्टर सोमकुवर होते, त्यांच्याशी ओळख झाली. आणि मग नंतर मला तिथेच काही बऱ्याच वेळा मी काही अभिनयाचं कामं केली होती. म्हणजे तेव्हा कामगार विश्व वगैरे होतं. तर त्या ह्याच्यामधून मी माझा अभिनय केला होता. तर मग आणि अशाच ओळखी वाढत गेल्या आणि मग मला तिथूनच कळलं, की दूरदर्शनसाठी मेकअप आर्टिस्टची गरज आहे म्हणून. आणि मग मी अनायसे मी ITI केलात असल्यामुळे मला असं वाटलं, की आपण एक प्रयत्न करून बघूया, आपणही ॲप्लिकेशन देऊया. आणि अगदी मला वाटतं शेवटचे 2-3 दिवस असताना मी माझं ॲप्लिकेशन पाठवलं होतं. आणि ऑल ओव्हर इंडिया असं ते होतं. तो जॉब होता आणि त्याच्यामध्ये मी सिलेक्ट झाले. अगदी 700-800 म्हणजे हजारो ॲप्लिकेशन्स आले होते आणि त्याच्यामधून एकच ही त्यांच्या म्हणजे एकच इंटरव्ह्यूमध्ये पास होणारी मी मुलगी होती. आणि मग नंतर तिथे आज आज 27 वर्ष झाली तिथे रुजू होऊन आणि मला असं वाटतं तिथेच म्हणजे घडले मी. कारण मोठमोठी ज्येष्ठ, श्रेष्ठ मंडळी तिथेच मला त्यांची ओळख झाली आणि आपण वेगवेगळी आव्हानं पेलत जातो. कामाचं वेगवेगळं स्वरूप असतं. मग वेगवेगळी आणि पूर्वी जी आत्ता तरी कमी, पण तेव्हा अनेक म्हणजे अगदी 50-50, 60-60 मेकअप आम्ही अगदी दिवसाला पण केलेले आहेत. म्हणजे असे मेकअप असायचे भरपूर, कामं पण भरपूर होती. तेव्हा म्हणजे वेगवेगळं स्किल होतं. म्हणजे आता तसं स्किल कमी झालंय. म्हणजे पूर्वी आम्ही अगदी म्हणजे दाढ्या मिशा आत्ता ज्या रेडी मिळतात, तर तशा तेव्हा रेडी नाही मिळायच्या. आम्ही ते तयार करायचो. म्हणजे आपण जसं आपले केस असतात, तर केसांसारखेच ते क्रेप हेअर म्हणतो आम्ही त्याला. तर तो क्रेप हेअर करणारी दादा मंडळी होती. म्हणजे मेकअप क्षेत्रात तुम्हालाही माहिती असेल की पुरुष मंडळी जास्त होती, महिला तशा कमी होत्या. आत्ता मेकअप क्षेत्रात बऱ्याच आहेत, पण त्यातही अजून जे काही गेटअप करणाऱ्या किंवा वेगळं काही काम करणाऱ्या महिला खूप कमी आहेत. तर तसंच आमचं काम हे वेगळं होतं. म्हणजे मला तेव्हा त्याच्यामध्येही आवड होती. कारण माझे गुरु प्रभाकर भावे पुण्याचे, ज्यांच्याकडे मी ह्या म्हणजे स्पेशलायझेशन केलं होतं मास्किंग आणि ह्या सगळ्या विषयाचं. आणि त्याच्यामुळे मला ती आवड जास्त, मला त्याच्यात जास्त इंटरेस्ट वाटायला लागला. त्यामुळे त्याही दृष्टिकोनातून वेगवेगळी कामं मिळत गेली आणि तशीच कामं मी वेगवेगळी करत गेली आणि त्याच्यामुळे मग आणखीन घडत गेले. असा माझा जीवन प्रवास आहे. त्याच आत्ता तुम्ही म्हणाल तर आता गेली 27 वर्ष मी ह्या क्षेत्रात काम करते. छान सुंदर सुंदर मुली, सुंदर सुंदर मंडळी मिळाली, मोठमोठे आर्टिस्ट मिळाले की त्यांची शाबासकी किंवा त्यांना माझा आवडलेला मेकअप ह्यामुळेच मला असं वाटतं की म्हणजे शुभा चिटणीस किंवा डॉक्टर विजया वाड यांच्या पुस्तकांमधून त्यांनी माझा जीवन प्रवासही लिहिला आहे आणि तो माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता. कारण <laughs> काय असतं की आपण जेव्हा अगदीच म्हणजे खालच्या शिडीवर असतो आणि तिथून जेव्हा आपल्याला पुढे पुढे सरकता येतं, तो आनंद जीवनातला खूप मोठा असतो असं मला वाटतं.
पण आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या प्रकारचे मेकअप असतात. मग ब्रायडल मेकअप वेगळा असतो. आपण जेव्हा स्क्रीनवर असतो तेव्हा आपला मेकअप वेगळा असतो. आपण कोणत्या फंक्शनला जातो तेव्हा मेकअप वेगळा करायचा असतो. तर त्याच्याबद्दल थोडं माहिती द्या.
अ, मेकअपचे हे सगळे असे विविध प्रकार आहेत. म्हणजे ॲक्चुअल पूर्वीच्या मंडळींना मेकअपच्या प्रकारांमधलं नॉर्मल मेकअप माहिती आहे. साधा मेकअप, पिकनिक मेकअप, हा मेकअप असंच माहिती आहे. पण आता त्यातली विविधता आहे. म्हणजे मेकअप म्हटल्यानंतर स्टेजवरचा जो मेकअप आहे तो वेगळा आहे. जो फिल्मसाठी लागणारा मेकअप वेगळा आहे किंवा आपण एखादं कॅरेक्टर करतो, ते कॅरेक्टरचा मेकअपचा प्रकार वेगळा आहे. आपण आत्ता जे अलीकडे जे म्हणजे आपण ब्रायडल मेकअप करतो त्याची पद्धतही बदलली आहे किंवा आपण फोटोशूटसाठी किंवा आपण म्हणजे मासिकांसाठी किंवा एखाद्या पेपरसाठी असं जे काही कामं आहेत, मेकअपची कामं आहेत, ती वेगवेगळ्या पद्धतीने करावी लागतात. कारण त्यांचा बेसचा प्रकार वेगळा असतो, ते करण्याची पद्धत वेगळी असते. त्याच्यामध्ये लाईट, डार्क अशा प्रकारचं मेकअप ठेवण्याची किंवा तशी पद्धत आहे. मग पुन्हा चेहरा तुम्हाला ओळखता आला पाहिजे मेकअप करताना. म्हणजे तुम्हाला आता समजा एखादी भूमिका रंगवायची असेल, तर त्या ॲक्चुअल त्याचा तो अभ्यास करायला लागतो. जसं आपण आज म्हणतो, की आज तुम्ही बघता काही-काही YouTubeला किंवा असं, तर बरेचसे चेहरे नुसतं रंगवलेले दिसतात तुम्हाला, की पांढरे फट्ट किंवा तर तुम्हाला काय करायचं असतं, खरं मेकअप म्हणजे रंगवणं नव्हे. मेकअप म्हणजे उणीवा झाकणं, एवढाच अर्थ आहे खरं तर त्याचा. कारण कसं असतं, की एखाद्या चेहऱ्यावर ज्या काही असे प्लस पॉइंट्स असतात. जसे मायनस मायनस पॉइंट्स असतात, तसे प्लस पॉइंट असतात. तर ह्या प्लस पॉइंटलाच आपण जास्त अ, पुढे आणून आपण तसा मेकअप करावा लागतो. आणि जे तुमचे मायनस पॉइंट असतात ते घालवण्यासाठी काय प्रयत्न करू? पुन्हा आपल्याला चेहरा ओळखता आला पाहिजे. म्हणजे एखादीचा चेहरा अगदी 2 सेकंदात आपल्याला तो चेहरा समोर आल्यानंतर मेकअप करताना तो आधी लक्षात घ्यायचा असतो. तेव्हा आपण त्याच्यावर मेकअप करायला सुरुवात करायची. कारण काय असतं, त्या चेहऱ्यामध्ये काय उणीवा आहेत, आपण काय केलं, त्याचे ओठ सुंदर आहेत का? एखादी गोष्ट खूप सुंदर पण असते. म्हणजे खूप सुंदर डोळे असतात. मग आपल्याला असं लक्षात येतं, की अरे, हिचे डोळे खूप सुंदर केले तर आणखीन छान दिसेल. म्हणजे हे आपल्या लक्षात यावं लागतं. त्या 2 सेकंदामध्ये जेव्हा आपण त्या व्यक्तीकडे बघतो, तेव्हा आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे आणि मग तसं आपण करतो. जसं भूमिकेचं असतं. आपल्याला भूमिका कुठची रंगवायची आहे का? म्हातारी आहे का? एखादा राजा आहे का? एखादी आणखीन कोणी वेगळी भूमिका आपण करायची आहे का? मग त्या-त्या भूमिकेचा अभ्यास पण करावा लागतो. म्हणजे आपल्याला नुसतंच एखादा व्यक्ती भाजली आहे म्हणून मग तसं नुसता गेटअप करून चालत नाही. तो भाजलेल्याचा व्रण कसा आहे? म्हणजे तो सुकलेला आहे का? आत्ताच भाजलेला आहे का? किंवा त्याचा काही कालावधी गेला आहे का? हे सगळं लक्षात यायला लागलं आणि मग त्याप्रमाणे आपल्याला तो मेकअप करावा लागतो. म्हणजे हे पण तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे मुळात काय आहे, की मेकअप म्हणजे पण अभ्यास आहे.
नुसतंच रंगवायचं नाहीये, त्याचा स्टडी करायला पाहिजे. त्या त्या गोष्टीचा अभ्यास केला तर ती तुमची मेकअपचे वेगवेगळे प्रकार तुमचे तुम्ही छान करू शकता. जसं की आता तुम्ही म्हणालात की विविधता, तर मेकअपमधली ही ह्याच म्हणजे आता जसं प्रोस्थेटिक मेकअप आहेत, तर हा मेकअपचा प्रकार सुद्धा वेगळा आहे, की ज्याच्यामध्ये आज तुमच्याकडे तयार काही गोष्टी मिळतात. त्या तुम्हाला लावायच्या असतात फक्त, चिकटवायच्या असतात म्हणजे. आणि मग त्याच्यावर तुमचे काही जे काही तुम्ही त्याच्यावर बेस लावणार किंवा काय करणार ते. पण ह्या आधी पूर्वी जे होतं, पूर्वीचा जो मेकअप होता त्याच्यामध्ये हे सगळं तयार नव्हतं. म्हणजे आपल्याला एखाद्याचा वार दाखवायचा असेल, एखाद्याचं व्रण दाखवायचं असेल, काही तर ते आपल्याला तयार करावं लागायचं. म्हणजे अगदी कापसापासून, टिश्यूपासून, म्हणजे बारीक लॅटॅक्सपासून हे आपल्याला तयार करावं लागायचं आणि मग ते दाखवायला लागायचं. मग त्याच्यावर ते खोटं ब्लड वापरणं म्हणजे आर्टिफिशियल ब्लड हे सगळं करणं. पण आता हे सगळं रेडी मिळतं. म्हणजे तुम्ही आणायचं असतं, ते तयार असतं रबरचं. तुम्ही ते चिकटवायचं आणि मग त्यातला इफेक्ट तुमच्या लाईट्समुळे आणि या सगळ्यामुळे दिसून येतो. म्हणजे एकंदरीतच तो ही म्हणजे जो मेकअप आहे, तो एकंदरीत असा विचार केला तर तो पण जसा लाईट्सचा इफेक्ट पाहिजे, त्याला इतरही गोष्टींची म्हणजे जोड हवी. जसं आपण म्हणतो आता ब्रायडल मेकअप, तर ब्रायडल मेकअपमध्ये काय हवं तुम्हाला? तर त्याच्यामध्ये देखील तुमची केसांची रचना चांगली हवी. तुमचा तो जसा मेकअप चांगला हवा, तुमचा कॉस्ट्यूमही चांगला हवा, तुमचे एकंदरीत ज्वेलरी चांगली हवी. हा सगळा एकंदरीत म्हणजे एकत्र येऊन जे करण्याचं काम आहे ना, ते हे आहे. आणि तेव्हाच म्हणजे सगळे जेव्हा हे सगळं एकत्र येतं आणि सगळं छान होतं, तेव्हाच तो आणखीन आपल्याला भावतो. म्हणजे जशी ती व्यक्तिरेखा भावते, तसंच तो जर ब्रायडल मेकअप असेल, तर ती ब्रायडल आपल्याला खूप आवडेल, की "अरे काय सुंदर छान दिसतेय" म्हणून. आपण असं म्हणणार नाही, की काय केलाय मेकअप. कधी-कधी होतं आपण ऐकतो बऱ्याच वेळा, की "अरे काय केवढं रंगवलंय." तर असं मला असं वाटतं, की असं होता कामा नये, की "अरे काय खूप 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 सुंदर दिसतेय ती" असं म्हटलेलं जास्त बरं. म्हणजे कमीत कमी मेकअप आणि तिचं गोड दिसणं हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे असं.
मॅडम, सह्याद्रीमध्ये तुम्ही काम करता, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला आतापर्यंत अनेक मोठमोठ्या लोकांचे, कलावंतांचा तुम्ही मेकअप केलेला आहे, अनेक राजकारण्यांचा मेकअप केलेला आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
म्हणजे मी यासाठी स्वतःला खरंच खूप म्हणजे मला खूप आनंद होतोय. कारण काय होतं, की आपण नशीबवान आहोत, की आज मी दूरदर्शनला लागले त्यामुळेच मला असं वाटतं ही अशी मोठी-मोठी मंडळी, प्रतिष्ठित मंडळी मला भेटली. म्हणजे अगदी बऱ्याच वेळा लोकांना असं असतं, की आशा भोसले काय किंवा अमीन सयानी काय किंवा लता मंगेशकरजी, इतरही पद्मिनी कोल्हापुरी, म्हणजे कुठलेही आर्टिस्ट समोर जाण्यासाठी लोकं धडपडत असतात, की अरे त्यांच्याशी बोलायचंय, त्यांच्याबरोबर जायचंय, एक आपल्याला सेल्फी घ्यायचा आहे, एक फोटो घ्यायचा आहे. तर आमच्यासाठी हा म्हणजे आम्हाला नशिबाने मिळाली ही गोष्ट आहे, की आज आम्ही तिथे असल्यामुळे आम्हाला अशी अनेक मंडळी मिळाली, की जी आम्ही आमच्याकडे येतात, आमच्यासमोर बसतात आणि आपण जसं म्हणतो, की एखाद्या डॉक्टर समोर ती व्यक्ती बसली, की आपण जसं बसलो, की आपण अगदी डोळे मिटून शांतपणे तुम्ही जे काय कराल ते तुम्ही आहात, तुम्ही त्यातले एक्सपर्ट आहात. तर असंही होतं, की एवढी मोठी-मोठी मंडळी असतात आणि मग ती आपल्याला असं म्हणतात, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. तर तो पण आनंद असतो, की याचा अर्थ की आपल्यावर ते विश्वास ठेवतात आणि त्या कामाचं मग चीज वाटतं आपल्याला असं. आणि अशी बरीच मंडळी भेटली. म्हणजे मंगेशकर घराण्याचे अनेक म्हणजे घराण्यातली बरीच मंडळी मी त्यांच्या मेकअप करू शकले किंवा इतरही माध्यमातली आज जशी हिंदी चित्रपटसृष्टीतली मंडळी भेटली, तर त्यांची भेट झाली, त्यांचा मेकअप करण्याची संधी मला मिळाली. पद्मिनी कोल्हापुरे आहे, यामी गौतम आहे किंवा इतरही आपली मराठी अदिती भागवत आहे, अदिती सारंगधर आहे, पुन्हा आत्ताच्या नवीन मालिकांमधल्या मुली आहेत. ह्या सगळ्यांचे मेकअप मला ह्या दूरदर्शनमुळे करायला मिळाले, कारण तिथे ती मंडळी येत होती आणि त्याच्यामुळे मग त्या भेटीगाठी होत होत्या. तर अनेक वेळा असं झालं की ह्या दूरदर्शनमुळेच ओळख निर्माण झाली, आज प्रतिष्ठा मिळाली आणि मग त्यातूनही बऱ्याच वेळा असं झालं की शिवानी चल तुला हे काम करून बघायचं का? तर मग त्यावेळेस देखील असं बऱ्याच वेळा काही म्हणजे आमचे जे काही ऑफिसर आहेत त्यांनी मला म्हणजे सपोर्ट केल्यामुळे, कारण बऱ्याच वेळा गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे हा प्रॉब्लेम <laughs> होत होता, पण त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि त्यांनी मला सपोर्ट केल्यामुळेच मला असं वाटतं की मला बाहेरही जाऊन आपलं काम आपण कसं काम करतो हे लोकांना दाखवू शकले मी. त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमात काम करू शकले. कारण हे पण सोपं नव्हतं असं करत असताना. कारण तुम्ही जसं मगाशी मला प्रश्न विचारला होता की वेगवेगळ्या माध्यमातला मेकअप, तसाच मग जो काही म्हणजे एखाद्या ॲडसाठी मेकअप असेल किंवा एखाद्या मासिकांसाठी मेकअप असेल, मग हे मला ते त्याच ज्या काही ऑफिसर होते त्यांनी मला जो काही सपोर्ट केला त्याच्यामुळे मी ते करून बघू शकले. किंवा महाराष्ट्र मटाचे महाराष्ट्र टाइम्सचं जे काही काम होतं, 9 दिवसाचे 9 रंग, आज ज्या आपण म्हणतो 9 दिवसात सगळ्या साड्या नेसून छान तयार होतात, तर हे मला 2 वर्ष काम करायला मिळालं होतं. आणि 2 वर्ष तेव्हा आम्ही वेगवेगळ्या म्हणजे आर्टिस्टना अगदी रंगवलं होतं. सोनाली कुलकर्णी किंवा नेहा, अशी बरीच मंडळी आत्ताची जी आपली सावंत, तर ह्या सगळ्या मंडळींना मला तेव्हा तिथे मेकअप करायला मिळाला होता. किंवा त्यातूनच नंतर त्यांना मला माझा मेकअप आवडल्यामुळे त्यांनी मला त्यांचं जे महाराष्ट्र टाइम्सचं मासिक होतं त्याच्यामध्ये जो अ ट्रिब्यूट म्हणून त्यांनी एक पेज तयार केलं होतं की जुन्या जमान्यातली जी मंडळी आहेत, म्हणजे अगदी राजकुमारपासून मला राजकुमार, सुनील दत्त अशा ह्या मंडळींचा मेकअप आत्ताची मंडळी म्हणजे आत्ताचे जे आर्टिस्ट आहेत त्यांना तो मेकअप करायचा. अशा टाईपचं त्यांचं ते पेज होतं आणि त्याच्यासाठी मला काम करायला मिळालं. ते दीनानाथला मला वाटतं हे काम सुद्धा आजही तिथे ते फोटो लागलेले आहेत. मी जो मेकअप केला आहे तो ठाण्याच्या. तर असं म्हणजे अशी वेगवेगळी कामं मला करून बघायला मिळाली, मंडळी मिळाली. त्याच्यामुळे हळू-हळू काय आपल्याला शिकता शिकता आलं म्हणजे मला बरचसं. कारण कसं असतं, की मी असं म्हणेन, की दूरदर्शन माझ्यासाठी कार्यशाळा आहे. जिथे मी शिकते भरपूर <laughs> आणि आपल्याला हे सगळं फुकट म्हणजे फुकटच मिळते. कारण बाहेर जाऊन आपण म्हणजे आत्ता म्हटलं तरी आपल्याला जर कुठे एखाद्या व्यक्तीला काही काम करून बघायचं असेल, तर आपल्याला पैसे द्यावे लागतात किंवा क्लासेस करावे लागतात. तर आम्हाला असं काहीच करायला लागलं नाही. आम्ही ह्याच माध्यमातून शिकत गेलो. नवीन-नवीन गोष्टी आल्या, नवीन-नवीन काही-काही कार्यक्रम आले. मग ते त्या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या मेकअप टाइपचे मेकअप करून बघणं किंवा एखादी आर्टिस्ट आहे, तर आज तिला असा मेकअप केलाय, तर उद्या काहीतरी वेगळं करून बघणं. तिच्यातला काही वेगळेपणा आपल्याला दाखवता येईल का म्हणून बघणं. हे सगळं ह्या माध्यमामुळेच मला शिकायला मिळालं.
मॅडम, तुम्ही आता जसं सांगितल्याप्रमाणे की खूप मोठ्या-मोठ्या लोकांना तुम्ही मेकअप केला आहे, तर त्यांचे काही अनुभव तुम्ही आपल्यासोबत शेअर करू शकाल का?
हो. म्हणजे मला तर खूप आवडेल कारण मी जसं मी म्हणते तसं आशा भोसलेंबद्दल जर तुम्ही म्हटलं तर आशाताईंच्या सगळ्या घरी मी गेले. त्यांना माझा मेकअप आवडल्यामुळे त्यांनी स्वतःहून काही वेळा माझं नाव सुचवलं ऑफिसला, की शिवानीला पाठवा म्हणून. त्याच्यामुळे तर मग त्यांच्या घरी जाऊन मी वेगवेगळ्या त्यांचा जेव्हा वाढदिवस होता तेव्हाही किंवा अशा अनेक वेळा मी त्यांच्याकडे त्यांच्याबरोबर काम केलंय किंवा तुम्ही आता सध्या असरानीजी आले होते आमच्याकडे. तर त्यांनाही माझा मेकअप खूप आवडला होता. आशिष विद्यार्थी आले होते. आशिष विद्यार्थींनी जेव्हा मी मेकअप स्टार्ट केला म्हणजे मला ते आनंद होईल कारण ते पण स्टेजवरून आलेला आर्टिस्ट आहे आणि त्यांनी मी मेकअप स्टार्ट केल्यानंतर त्यांना असं जाणवलं, की काहीतरी माझी करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे त्यांनी असं मला विचारलं, की "आपने क्या स्टेज किया है?" असं मला विचारलं. तर मला ते मी लगेच म्हटलं, "हो," म्हणून मी स्टेज केलंय. मग त्यांना ते असं त्यांचं म्हणणं, की "नाही, तुझं काम करण्याची पद्धत वेगळी आहे म्हणून मी विचारलं." कारण त्यांच्या चेहऱ्यावर काही मार्क्स होते. तर ते रिमूव्ह करताना मी वेगळ्या पद्धतीने करत होते. तर ते त्यांना जाणवलं, की ही पद्धत अशी आत्ताचे जे आर्टिस्ट आहेत, ती वापरत नाहीत. तर मी काहीतरी वेगळं करते. म्हणून त्यांना तो खूप आनंद झाला. तर आणखीनही बरीच जी मंडळी आहेत, की आजही त्यांना असं वाटतं, की "अरे शिवानी ताई तू आहेस का?" मग त्यांना आनंद होतो, की अरे, की शिवानी आहे, चल बघ आता आता मेकअप छानच होणार. असा म्हणजे एक त्यांनी त्यांना त्यांचा विश्वास आणि माझा आत्मविश्वास असाच मुळे वाढत गेलाय, मला असं वाटतं.
मॅडम, गेली 27 वर्ष तुम्ही या क्षेत्रात काम करताय, तर 27 वर्षापूर्वीचा जो मेकअप आणि आताचा मेकअप ह्याचा तुम्ही थोडासा उल्लेख केला, पण ह्याच्याबद्दल थोडी डिटेलमध्ये माहिती सांगा.
हां, म्हणजे पूर्वी जेव्हा आम्ही सुरुवात केली होती ना, मी दूरदर्शनमध्ये मेकअपला किंवा आम्ही बाहेरही मेकअप करायचो, तेव्हा सगळे इंडियन प्रॉडक्ट्स आम्ही वापरत होतो. तर आता जे हळू-हळू त्याच्यानंतर जी सुरुवात झाली, की हळू-हळू बाहेरच्या कंपन्यांचे प्रॉडक्ट्स यायला लागले. प्रॉडक्ट्समधली क्वालिटी होती ती वेगवेगळी बदलत गेली आणि त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा क्वालिटी बदलते, तेव्हा कामाची क्वालिटीही बदलते. तसंच झालं किंवा आज आपण बघतोय, की आपलं प्रक्षेपण देखील HD प्रक्षेपण झालंय. तर त्याच्यामुळे त्यासाठी लागणारी साधनं सुद्धा बदलली आणि ही सगळी साधनं बदलल्यामुळे काय झालं, की आपण जो मेकअप करतोय, म्हणजे आपण जो मेकअप करणार आहोत, त्याच्यामध्ये पण फरक होत गेला. म्हणजे पूर्वीचा जो मेकअप करायचो आम्ही, तो असं म्हणू की आपण एक हलकासा लाईट बेस असायचा. त्याच्यानंतर हळू-हळू असं व्हायला लागलं, की त्यातले काही गोष्टी नव्याने आल्या. म्हणजे आज आपण नुसतंच फाउंडेशन वापरतोय, तर मग कन्सिलर आलं, करेक्टर आलं, म्हणजे अशा विविध प्रकार आले, की मग त्याचाही वापर आपल्याला करायचा आहे. मग तो करताना त्याची पद्धत. मग आता असं होतं, की आपल्याला त्याच्यासाठी काही स्पेशल म्हणजे ट्रेनिंग-बिनिंग तर मिळत नाही. मग आपण आपल्यालाच डेव्हलप करावं लागतं. मग आपण डेव्हलप करायचं म्हणजे काय करायचं, तर आपण वेगवेगळ्या माध्यमात जाऊन ते आपण चेक करायचं किंवा तसं बघायचं, शिकायचं. म्हणजे माझी पद्धत ती होती, की आम्ही तेव्हा जसं सुरुवातीला वेगवेगळी मासिक पण बघायचो. त्या मासिकांमधले चेहरे बघायचो, त्यात कसं आईज केले आहेत, काय केलंय, बेस कसा ठेवलाय, तिथले लाईट्स कशा आल्या आहेत, हा सगळा विचार करायचो. तर आता तर आपल्याला अगदी सगळं म्हणजे हाताबोटाशी आलंय, की जसं YouTube आहे किंवा अनेक प्रकारे आपण Instagram बघतो. तर ह्यातून तर आणखीन आपल्याला वेगवेगळ्या टाईपचे मेकअप, वेगवेगळे म्हणजे मोठमोठी प्रतिष्ठित मंडळी देखील आपले आपले मेकअप त्यावर दाखवत असतात. तर तेही आपल्याला शिकायला मिळतं. त्याच्यामुळे आणि आत्ताचा असं म्हणाल तर मेकअप जसा लाईट, डार्क असा दोन्ही आहे. म्हणजे तो कुठे करू आणि कशासाठी करतोय ह्यावर ते सगळं अवलंबून आहे. म्हणजे भूमिकेवरच अवलंबून आहे. एखादी एखादी व्यक्तिरेखा आपल्याला रंगवायची असेल, तर मग त्या व्यक्तिरेखा कशी आहे त्याचा विचार करूनच आपल्याला ते लाईट डार्क कसं ठेवावं लागतं किंवा आपल्याला ती किती बोल्ड प्रकारे रंगवायची हेही त्याच्यावरच ठरतं. त्याच्यामुळे साधनं पण जी आहे ती तशी वेगवेगळी निर्माण झाली आहेत. जसं बेसमध्ये फरक आलाय, जसं पावडरमध्ये फरक आलाय. आता पूर्वी आपल्याला तर नॉर्मल माहिती आहे, की साध्या-साध्या पावडर माहिती होतात. आपल्याला काही फार फार असं माहीत नव्हतं, की पावडरमध्ये देखील वेगवेगळे प्रकार असतील. तर आता पावडरमध्ये देखील वेगवेगळे प्रकार आहेत. लाईट आहे, डार्क आहे, शायनी आहे, ग्लॉसी आहे, मॅट आहे. मग हे सगळं जसं पावडरमध्ये आलंय, तसं त्या बेसमध्ये आलंय, लिपस्टिकमध्ये आलंय आणि त्याच्यामुळे जसं त्याची क्वालिटी, स्टाईल बदलली, तसा तो मेकअपमधला फरक पण म्हणजे आपल्याला जाणवतोच. म्हणजे आपण जेव्हा बघतो, करतो, तेव्हा आपल्यालाही ते लक्षात येतं, की त्या साधनांप्रमाणे आता हे आपले मेकअप देखील बदललेत असं.
मॅडम, हे सगळं करत असताना तुम्ही समाजसेवा देखील करता, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
समाजसेवा म्हणजे खरं तर ही माझी आवड आहे. म्हणजे मला वाटतं की अगदी माझ्या आईकडूनच तो वारसा घेतला असेल कदाचित. कारण माझी आई मिलमध्ये जॉब करत होती आणि तो एक ह्याचा म्हणजे संपाचा काळ होता आणि तेव्हा आम्ही बघितलं होतं मग की किती लोकांना काय-काय प्रॉब्लेम्स येत आणि मग त्या प्रॉब्लेम्समधून अनेक वेळा आपल्यालाही मदत लागायची, लोकं करत होती, आपणही कुणाला काही मदत करत होतो. मग त्यातूनच असं वाटायला लागलं की नाही, गरजवंताला आपल्याला मदतीचा हात देणं गरजेचं आहे. मग त्यामुळेच हळू-हळू काय झालं की मी जेव्हा ही कामं करायला लागले, मेकअपची कामं करायला लागले, तेव्हा काही ओळखी होत गेल्या आणि मग अशी काही संस्था आहेत म्हणजे तर त्या मुलांसाठी देखील काम करण्याची संधी मला मिळाली. म्हणजे कोणीतरी विचारलं की बाबा हां, टाटांची जशी थेल्मा जी वरळीची एक संस्था आहे, तर तिथे अनाथ मुलं असतात. तर त्या अनाथ मुलांसाठी 1 वर्ष मला त्यांच्याकडे एक जाऊन काम करायला मिळालं. म्हणजे तिथे ओळख झाली आणि मग त्यांचा कार्यक्रम होता. मग तो कार्यक्रम त्यांना तिथे करत असताना तो कार्यक्रम बसवण्यापासून तो त्या कार्यक्रमाचा मेकअप करण्यापासून मी काम केलं होतं आणि त्यांना ते खूप आवडलं. कारण त्या वर्षी त्यांना पहिलं प्राईज मिळालं होतं आणि पहिलं आणि फर्स्ट टाईम असं त्यांच्या त्या संस्थेला प्राईज मिळालं. त्यामुळे टाटांच्या त्या संस्थेने मला अगदी लेटर वगैरे दिलं होतं छान म्हणून. तर आणि त्याच्यानंतर मग असं की अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत की ज्यांना गरज असते, काही अनाथ आश्रम आहेत किंवा इतरही महिलांचे जे असतात त्यांना काही प्रॉब्लेम्स असतात. तर मग ते काही जण विचारतात, काही जण मदतीसाठी आपल्याकडे विचारणा करतात. तेव्हा मग मला असं वाटतं की नाही, आपण करायला हवं. मग तेच मला असं वाटतं की हळूहळू मी माझ्या ऑफिसमध्ये देखील करायला लागले. म्हणजे ऑफिसमध्ये जॉब करत असतानाच मग असं वाटायला लागलं की आपल्या कामाच्या व्यतिरिक्त पण आपल्याला काहीतरी वेगळं करता आलं पाहिजे, जिथे आपण काही ॲक्टिव्हिटीज करू. मग मी सुरुवात केली आणि मग तिथेही मी आमचे काही जो क्लब आहे आमचा दूरदर्शनचा, त्या क्लबमध्ये मी आज म्हणजे अगदी सेक्रेटरी टू आता कल्चरल प्रोग्रामसाठी मी आहे. त्याच्यानंतर मी जी आपली आमची क्रेडिट सोसायटी आहे दूरदर्शनची, त्यासाठी मी गेली 10 वर्ष तिथे चेअरमन म्हणून काम करते. त्याच्याही अगोदर मी उपाध्यक्ष म्हणून काम करत होते. असं वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करत असताना काही सामाजिक कार्य करायला मिळतात, लोकांना मदत करता येते आणि तो तो म्हणजे ते सगळं मला आवडतं. आणि असं होतं की त्याच्यामुळे आपल्या लोकांना आपल्याबद्दल एक वेगळं प्रेम निर्माण होतं आणि त्यांनाही वाटतं कधीतरी त्यांना मदतीचा हात हवा असतो. मग आपल्यालाही असं होतं की अरे काय झालं, आपण ते काहीतरी वेगळं तर करता येतं, कामाव्यतिरिक्त पण काहीतरी करू शकतो. हा आनंद त्यातून मला घेता येतो. म्हणून मला असं वाटतं की सामाजिक काम करणं मला जास्त भावतं कामाबरोबरच असं.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की मी अनेक वर्ष या क्षेत्रात काम करते, तर तरुण पिढी जी या क्षेत्रात येऊ इच्छिते किंवा जी या क्षेत्रात काम करते, तर त्या लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
हं. मार्गदर्शन मी करण्याइतपत मोठी नाहीये. पण मला असं वाटतं, की मी एवढंच म्हणेन, की तुम्ही जे काम करताय ना, ते अगदी मनापासून करा. खूप म्हणजे अभ्यास करा त्या गोष्टीचा. नुसतंच आपल्याला त्यातून पैसा मिळतोय किंवा आपल्याला आज आपण काहीतरी शिकलोय म्हणून काहीतरी करायचंय किंवा आज आपल्याला वेगवेगळी माध्यमं मिळाली आहेत म्हणून आपल्याला काहीतरी आपली क्रिएटिव्हिटी त्याच्यावर दाखवायची आहे, म्हणून आपण काहीतरी करायचं असं नको. किंवा आपली प्रसिद्धी होण्यासाठी आपण त्या प्रसिद्धीच्या पुढे धावण्यासाठी म्हणून काही करू नका. तर तुम्हाला त्यातून काय शिकता येतंय आणि तुम्हाला ते किती चांगलं करता येतंय याचा जास्त विचार करा. काहीतरी सरधोपटपणे नका करू. थोडासा त्याचा अभ्यास करा आणि मला असं वाटतं, की जर आपण शिकत गेलो, तर मला असं वाटतं, की आपलं प्रत्येक कामच चांगलं होतं. कारण ते आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
धन्यवाद मॅडम. तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली आणि 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. असेच नवनवीन कार्यक्रम तुम्ही करत राहावे असं मला खरंच मनापासून वाटतंय. Thank you. धन्यवाद.
धन्यवाद.